Ganpati Bappa Morya. Good morning Bappa.
पहाटेचे पाच वाजून वीस मिनटं होत आहेत. बाप्पाचं दर्शन करून निघाली आहे मॉर्निंग वॉकला. आणि हो, आजचं दिवसभराचं डेली रुटीन शेअर करत करत मी तुमच्यासोबत एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि या विषयावरती तुमचं जे काही मत आहे ते नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. हं? तर आजचा विषय आहे की स्त्रिया एकमेकींचं सुख पाहू शकत नाहीत. हं? हे खरं आहे, म्हणजे कितपत खरं आहे आणि कितपत हे आता खोटं ठरतं आहे किंवा मागं पडायला लागलं आहे, याच्यावरती आपण बोलणार आहोत. आणि हे बघा, समाजामध्ये हे खरंच आपण ऐकत आलो आहे की बायकाच बायकांच्या शत्रू असतात, स्त्रीच एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला मागं खेचत असते, एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं सुख पाहवत नसतं. आणि हे असं ना सहज तयार झालेलं मत नाही आहे बरं का. याच्या पाठीमागं खरंच सायकोलॉजिकल, सोशल्स काही कारणं आहेत आणि त्याच्यामुळंच हे तयार झालं आहे. लहानपणापासूनच नकळत मुलींना शिकवलं जातं की चांगलं दिसायला हवं, हं, इतरांपेक्षा चांगलं दिसायला हवं, इतरांपेक्षा हुशार असायला हवं. आणि आपल्यालाही कळत नाही की आपल्या नकळत या शिकवणीमुळे त्यांच्या मनात कधी सतत स्पर्धा रुजत राहते आणि या स्पर्धेमुळे एकीकडे त्यांचा आत्मविकास होत असतो, त्याला चालना तर मिळत असते, पण दुसरीकडे दुसऱ्या स्त्रीचं सुख पाहिलं की मग मात्र असूया, मत्सर आणि असुरक्षितता निर्माण होते.
This iron road, I cannot.
आता काय झालं माहिती आहे का की सोशल मीडियामुळे व्हॉट्सअप स्टेटस, फेसबुक, इन्स्टा एकमेकींचं लाईफ आपण बघत असतो आणि नकळत कुठेतरी आपण एकमेकींना कम्पेअर करत असतो की यार हिचं आयुष्य कसं सुरू आहे, माझं कसं सुरू आहे. म्हणजेच काय, आपण तुलना करायला लागलेलो आहे. पूर्वीच्या काळी असं होतं का हो? तर नव्हतं. स्त्रीचं सुख हे फक्त तिच्या पतीपुरतं, सासरच्या लोकांपुरतं आणि आसपासच्या समाजावरतीच अवलंबून असायचं. त्यावेळेला ना काय की संधीही कमी होत्या, शिक्षण मर्यादित होतं आणि त्यामुळं स्त्रियांना एकमेकांपेक्षा पुढे जाण्यासाठी अप्रत्यक्षरित्या खूप संघर्ष करावा लागायचा. पण काही ठिकाणी ही पूर्वीची मानसिकता आजही पाहायला मिळते. म्हणजे ज्या घरामध्ये पतीचं आपल्या पत्नीकडे, म्हणजे ज्या स्त्रीला आपल्या पतीचं अटेन्शन मिळत नाही, घरातली कुठलीही सत्ता हातात घेता येत नाही, हवा तसा घरामध्ये किंवा बाहेर सोशल रिस्पेक्ट मिळत नाही आणि मग नकळत या साऱ्या गोष्टींचा त्या स्त्रीच्या मनावरती आलेला ताण आणि इतर स्त्रियांबद्दलची वाढलेली स्पर्धा ही काय करते मग मत्सर आणि हेट निर्माण करते इतर स्त्रियांबद्दलची. म्हणजेच काय की स्वतःबद्दलची असुरक्षितता निर्माण झालेली असते अशा स्त्रियांमध्ये.
I sing this softly to myself.
आणि तुम्हाला काय वाटते, मी जे काही माझं लाईफ या यूट्यूबवरती, इन्स्टावरती शेअर करते त्यामुळे माझा हेट करणाऱ्या स्त्रिया कमी असतील का? खूप आहेत आणि माझ्या आसपास तर खूपच आहेत. आणि हे मी का म्हणते माहिती आहे, कारण काही दिवसांपूर्वी ना मला माझ्या सोसायटीतल्या एका मैत्रिणीचा फोन आला आणि आम्ही कामाचं बोललो आणि त्यामध्ये बोलता बोलता असंही कळालं मला की माझ्याबद्दल काही स्त्रिया काय बोलतात, म्हणजेच या यूट्यूबमुळे हां, की नाही का मी मागे पण एका व्हिडिओमध्ये सहज बोलता बोलता बोलून गेले होते की मी यावर्षीचा कोणताही कॉन्टेंट शूट नाही केला, कारण काही जणींना असं वाटते की यार आमच्यामुळेच हिचं यूट्यूब चालतंय की काय, ही फक्त कॉन्टेंटसाठी येते, ही आता आमचा फायदा घेणार आणि ही कॉन्टेंट घेणार आणि मग ही मोठी अगदी मिलियन सबस्क्रायबर असणारी यूट्यूबर वगैरे झाली, खूप कमवायला वगैरे लागली, खूप मोठी झाली, हिचं खूप नाव झालं तर काय करणार ना. तर आणि हे मी म्हणजे मला हे माहिती होतं, मला या साऱ्या गोष्टीची कल्पना होती, पण मी तिच्याकडून ते ऐकलं की म्हणे माझ्याबद्दल असं बोललं जातं की ती तर फक्त कॉन्टेंटसाठी येते, कॉन्टेंट घेते, मटकत असते. म्हणजे मटकते म्हणजे कळलंच ना हो तुम्हाला मला काय म्हणायचं आहे. हा शब्द तर आमच्याकडे ना वापरलाही जात नाही, हा आमच्या भागातला शब्दच नाही आहे मटकणं, हा आता कोणत्या भागातला आहे समजून घ्या. तर माझं मटकणं हे हे आसपासच्या काही स्त्रियांना खटकतं आहे, ते ती मला सांगत होती. बरं, अर्थातच आहे की आता त्यांना मटकायला भेटत नाही आहे. कदाचित मी जे जगते आहे ना ते त्यांना हवं आहे, पण त्यांना ते जगता येत नाही आहे, त्यांना ते मिळत नाही आहे. मग हे अशा पद्धतीनं कुठे ना कुठे बाहेर निघणारच ना. आणि असं नाही आहे की हे मला जाणवत नाही, मला जाणवतं. आपल्याला व्हाईब्स कळतात लोकांच्या, की एखाद्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्याच्या व्हाईब्स आपल्याबद्दल निगेटिव्ह आहेत की पॉझिटिव्ह आहेत हे लगेच कळतं आपल्याला, हो की नाही. आणि म्हणूनच मी लगेच अशा लोकांपासून दूर राहायचा प्रयत्न करते, अगदी स्वतःहून. मला काहीही घंटा फरक पडत नाही. आणि एवढ्यावरूनच ती लेडी थांबली नव्हती, म्हणजे जी माझ्याबद्दल सांगत होती निगेटिव्ह, तर ती जी माझ्याबद्दलचा चांगला विचार करणारी आहे तिलाही सांगत होती, तर तू तर म्हणे तिला फॉलो करते, तू तर तिच्या सगळ्या रील्स किंवा सगळे पोस्ट लाईक करते, तुझी तर ती मैत्रीण आहे. म्हणजे तिला हेही खटकत होतं की माझी पोस्ट कोणी लाईक करू नये किंवा ती का लाईक करते माझी पोस्ट, ती का माझी मैत्रीण आहे असं. म्हणजे कळलं ना तुम्हाला की यातून मला काय सांगायचं आहे की मत्सराची, हेटची ही भावना कुठपर्यंत पोहोचलेली असते स्त्रियांमध्ये.
I'm waking up.
या अशा वागणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्यांच्यामध्ये खरं कारण असतं त्यांची स्वतःबद्दलची इन्सिक्युरिटी, असुरक्षितता. जेव्हा एखाद्या स्त्रीला स्वतःबद्दलच कमीपणा वाटत असतो तेव्हा ती स्त्री दुसरी स्त्री जास्त सुखात दिसली की तिला खाली खेचायचा आणि स्वतःला वरचढ दाखवण्याचा ती प्रयत्न करत असते. बाकी काही नसतं, हा तिचा केविलवाणा प्रयत्न असतो, एक छोटीशी धडपड असते.
इथे काय शोधतीये माहिती आहे मी? इथून ना माझ्या नाकातला मुगवट पडलाय आणि आता तो परत मिळवण्यासाठी मी आहोंना कॉल केलाय. तर आहोंचं म्हणणं आहे की या पाईपमधून आडवा तो इथपर्यंत गेलेला असू शकतो, जर का तू पाणी लगेच बंद केलेलं असशील तर. तर मी पाणी लगेचच बंद केलं आहे. इथे ही जी जागा आहे ना ही व्हॅक्यूमची जागा आहे, व्हॅक्यूम क्लीनर ठेवतो आम्ही इथे, आणि एक डब्बा आहे हा रिकामा. तर I hope की ते इथं असेल.
आज माझ्या लेकरांना अभ्यासाला सुट्टी घेतली आहे. तिथे लोळायचं थोडंसं, इथे लोळायचं सुरू आहे. बाळा, मी कपडे घडी घालून ठेवलेत, विस्कटशील, मी तुलाच घडी घालायला लावेन सगळे पुन्हा. तर तुम्हाला काय सांगायचं होतं की मी जे काही कांड करतीये सध्या, नुकसान करतीये घरातलं, तो नुकसानीचा जो काही सिलसिला आहे तो चालूच आहे. आणि आणि हे मी आता व्लॉगमध्ये दाखवणार नव्हते, तर प्रितीश मला बोलतोय की मग मी कॉन्टेंट मिस नको करू. हां, तर काय वाटतं तुम्हाला, सापडेल? बघूया पुढे. आता मलाही काही आयडिया नाही की सापडेल की नाही. चला, सहा वाजतायत. अशा पद्धतीनं मी अर्धा तास ते शोधण्यातच घालवलं. एवढं पण काही मोठं नाही आहे, पण सोनं सध्या महाग झालं आहे ना हो. आणि आता दुसरं करायचं म्हणजे मग पुन्हा खर्च. एकतर आहोंना हे आवडत नाही मी घातलेलं, मला आवडतं.
काही दिवसांपूर्वी एक कॉमेंट ही होती की ताई, काहीही केलेलं नसतं कधी कोणाला, तरीसुद्धा ब्लेम केलं जातं, टोमणे मारले जातात, तर या विषयांवरती व्हिडिओ बनव ना गं. तर हे बघा, हेच ते मेन रिझन आहे. तुम्ही समजून घ्या की ज्या स्त्रिया अशा चार चौघीमध्ये संधीचा फायदा घेऊन इतर स्त्रियांना टोमणे मारतात किंवा कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात, तर त्यामध्ये वेगळं काही रिझन नसतं. त्या स्वतः इन्सिक्युअर असतात. त्यांच्यामध्ये एक तीच एक मेन भावना असते की मी पुरेशी चांगली नाही आहे आणि ती भावनाच हे सारं त्यांच्याकडून करून घेत असते. आणि अर्थातच हे सगळ्या स्त्रियांना लागू होत नाही. खूप काही चांगल्या स्त्रिया आहेत आपल्या आसपास, आपण त्यांच्याकडे पाहायचं, त्यांच्याशी कनेक्ट राहायचं. आणि हेच बघा ना, या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममुळे तुमच्यासारख्या इतक्या चांगल्या मैत्रिणी माझ्याशी कनेक्ट झाल्या आहेत की अगदी आपलेपणानं तुम्ही काही सजेशन देत असता, मला टिप्स देत असता, ज्या मी फॉलोही करत असते आणि मला त्याचा खरोखर फायदाही होतोय. तसे पॉझिटिव्ह चेंजेस मी करते स्वतःमध्ये. आणि त्याच पद्धतीनं तुम्ही माझं कौतुक करत असता, अगदी मनापासून कौतुक करत असता. आणि तुम्हाला काय वाटते, जी मला नावं ठेवणारी माझ्या आसपासच्या लेडी आहेत त्या काही ह्या या कॉमेंट वाचत नसतील, आवर्जून वाचत असतील. असं लक्ष असतं बरं का, की हां, की काय चाललंय नेमकं. नावं तर ठेवायची आहेत, पण त्याच्यासाठी हा असा अभ्यासही असायला हवा ना की कोण कोणाची कमेंट लाईक करतंय किंवा कोण कोणाची पोस्ट लाईक करतंय. आता ती सांगणारी माझ्याबद्दलची पोस्ट तू का दुसऱ्या स्त्रीला विचारणार आहे की तू का लाईक करते, तर अर्थातच आता यूट्यूबच्या पोस्ट लाईक केलेल्या नाही कळत, तर कुठे कळतं, ते इन्स्टाला कळतं. म्हणजेच काय, तर ती स्त्री माझ्या इन्स्टाच्या पोस्ट वाचतीये, म्हणजेच काय हो की माझ्या लाईफमध्ये तिला खूप इंटरेस्ट आहे. आणि आपणही असंच समजून घ्यायचं की आपलं लाईफ इंटरेस्टिंग आहे आणि म्हणूनच लोकं इतकं लक्ष देत आहेत आणि आपला हेट करतायत. मी ना असं काही दिवसांपूर्वी वाचलंही होतं, जर का तुमचा कोणीही हेट करत नसेल ना, तर तुम्ही काहीही आयुष्यामध्ये वेगळं करत नाही आहे किंवा काही करतच नाही आहे समजा. आणि <laughs> जर का तुमचे बरेचसे हेटर्स असतील, तुम्हाला बराच हेट केला जातोय, तर हे समजून चला की तुम्ही काहीतरी करताय आयुष्यामध्ये. आणि हे यूट्यूबर असणं वगैरे तर खूप वेगळं आहे हो. अजून इतके यूट्यूबर्स नाही आहेत. आपण बघतो सोशल मीडियावरती की हां, खूप यूट्यूबर्स आहेत आणि खूप डेली व्लॉगर्स आहेत. पण मी सांगते, माझ्या आसपास मला कोणीही असे डेली व्लॉगर किंवा असे यूट्यूबर्स अजूनही तितके म्हणावे इतके नाहीत दिसत आहेत. तर तेही एक रिझन असतं की ही काहीतरी एक वेगळंच करतीये.
आणि हे हिची काहीतरी एक वेगळीच दुनिया आहे. आणि असतो मत्सर असतो, हेट असतो, तो याच कारणामुळं, कारण त्यांना ते जगायचं असतं, त्यांना ते लाईफ हवं असतं, पण ते त्यांना मिळत नसतं. पण यासोबतच एक याची चांगली बाजू, एक पॉझिटिव्ह गोष्टसुद्धा आहे जी आपण बिलकुल विसरायची नाही. ती म्हणजे आजकाल शिक्षण आणि आर्थिक स्वातंत्र्य, वाढलेला स्त्रियांमधला आत्मविश्वास, यामुळे कित्येक स्त्रिया या एकमेकींची ताकद बनतायत ऑफिसमध्ये, बिझनेसमध्ये आणि आपल्या डेली लाईफमध्ये म सुद्धा एकमेकींना साथ देत आहेत, प्रोत्साहन देत आहेत. त्यामुळंच स्त्री ही स्त्रीची शत्रू आहे ही धारणा हळूहळू बदलत आहे. आणि म्हणूनच या साऱ्याचा निष्कर्ष असा की स्त्रियांना एकमेकींचं सुख पाहता येत नाही यामागचं खरं कारण म्हणजेच मूळ कारण म्हणजे कम्पॅरिझन, एकमेकींच्या सोबतचं कॉम्पिटिशन आणि स्वतःबद्दलची इन्सिक्युरिटी. आणि जेव्हा स्त्रिया स्वतःला समजून घेतात ना, स्वावलंबी होतात, त्यांना स्वातंत्र्य मिळतं प्रत्येक गोष्टीमध्ये, तेव्हा त्या एकमेकींसाठी सर्वात मोठं बळ ठरतात. ऑफिसमधून आल्या आल्या फ्रेश व्हायच्या अगोदरच आहोंनी माझा मुगवट शोधला. शोध मोहीम सक्सेसफुल झालेली नाही. मुगवट फायनली मला सोडून गेलेला आहे. त्याचा माझ्यासोबतचा सहवास हा एवढाच होता. <laughs> तो मला सांगत होता काही दिवसांपूर्वीच की बाई बिघडलंय माझं काहीतरी, दुरुस्त कर, दुरुस्त कर. तो लूज झाला होता आणि मी कंप्लीट दुर्लक्ष केलं होतं. फायनली तो गेला सोडून. हां ठीक आहे, जाऊ द्या, नवीन घेता येईल. तसंही तो छोटासा होता, आता मला थोडासा मोठा घ्यायचा आहे, म्हणजे मीडियम साईज, खूप पण मोठा नाही, पण काहीतरी व्हरायटी असेलच ना. हा मला सिंगलच खडा आवडतो, असं काही त्यामध्ये डिझाईन वगैरे जास्त काही आवडत नाही. पण तुम्हाला जर का काही मला सांगायचं असेल की असा घे तसा घे, तर नक्की मला सांगा हं, की काही नवीन आहे का मार्केटमध्ये, तर मी नक्की चेक करेन ते. आज आमच्या घरातलं वातावरण बघा कसं आहे. आहोंनाही ऑफिसमधून आल्यानंतर काम आहे, प्रितिशला तर अभ्यास असतोच आणि त्याने आज मलाही काम दिले. म्हणजेच आज आमचा जो काही क्वालिटी टाईम असतो हा तो स्पेंड करण्यासाठी टाईमच नाही आमच्याकडे बिलकुल. हे बघा, अकरावीचे पेपर सोडवणार आहे मी. आणि हो, त्याने मला सांगितलं होतं की मम्मी अक्षर जाणून बुजून खराब काढ, कळलं नाही पाहिजे की तू लिहिलंयस हे. आणि मी मात्र हे सारं जग जाहीर करते यूट्यूबवरती क्लिअर करून की अकरावीचे त्याचे पेपर मी लिहिले म्हणून. बरं, मी तुम्हाला ना माझं हँडरायटिंग दाखवते की सांगा हा कसं आहे. तसंही मी अगदी चांगलं काढलेलं नाही आहे, कारण त्याने मला धमकावलं होतं की मम्मी थोडंसं प्लीज खराब हँडरायटिंग काढ. लिटरली सगळे पेपर त्याने माझ्याकडून सोडवून घेतलेत बरं का. मला कधीही वाटलं नव्हतं की या वयात मला पुन्हा अकरावी द्यावी लागेल, अकरावीचे पेपर सोडवावे लागतील आणि आता हे असंच चालू राहणार. हं
किटू, दहा वाजले. झाला की हा मॅथ्सचा दे ना दुसरा. नाही पाठवला, मला नाही आलेला. काय मला डायग्राम वगैरे काढायला लावलेत, सगळं सोडवायला लावले हे. नक्की अजून हे दोन बाकी आहेत ना पेपर? किती बाकी आहेत अजून? नाही, मी काल एक लिहिलाय आणि आज हे दोन लिहिले. केम, फिजिक्स, मॅथ्स मेन तीन झाले.
तीन आणि आता दोन आहेत ना? ओके. हे बघा, रोज साडेनऊला आम्ही झोपायला जातो. दहा वाजता ही अशी अवस्था आहे. काय करणार पण? हेच जर मला आहोनी काम सांगितलं असतं, असं धुडकावून लावलं असतं मी, पण प्रितीशचं नाही लावू शकत, असं असतं बघा. चला मग आता हे उरलेले दोन लिहून घेते. साडे दहाचं टार्गेट आहे, साडे दहापर्यंत व्हायला हवे.
झाले एकदाचे. साडे दहाचं टार्गेट होतं पण अकरा वाजले. पण करणार काय, उद्या सबमिशन आहे, त्यामुळे एनी how हे मला आज कंप्लीट करावंच लागणार होतं. चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. I hope आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला आवडला असेल, रिलेटेबल वाटला असेल. आवडला असेल तर नक्की तुमचं मत कॉमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. आणि नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Bye, love you all.